भारत आणि पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीमध्ये तुर्कस्तान पाकिस्तानला पाठिंबा देत आहे आणि त्यामुळे आता तुर्कस्तानशी संबंधित कोणत्याही कंपनीला भारतात महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या देणे राष्ट्रीय सुरक्षेसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. मुंबई विमानतळावरती ग्राउंड हँडलिंग सेवा देणारी कंपनी तुर्कस्तानशी निगडीत आहे. त्यामुळे या कंपनीचा कार्यभार भारतीय कंपन्यांकडे हस्तांतरित करण्यात यावा यासाठी शिंदे यांच्या शिवसेनेकडून मोर्चा काढण्यात आलाय. टर्मिनल वन इथे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
बघा, टर्कीची कंपनी एअरपोर्टचे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे आहे. आपल्याकडे भारतात पैसे कमवून आणि आपल्या विरोधात ते पैसे वापरतात, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेले आहेत. हा शिवसेनेतर्फे आंदोलन आहे. आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजीच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्यांना दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलेले आहेत. जर दहा दिवसा आत त्यांनी कार्यवाही नाही केली तो हा आंदोलन उग्र आंदोलन करू आम्ही. तेवढं आम्ही त्यांना आज ताकीद दिलेली आहे की दहा दिवसात यांना तुम्ही हद्दपार करा, याचे ॲग्रीमेंट रद्द करा. त्यांनी दहा दिवसात ॲग्रीमेंट रद्द करण्याचे आश्वासन आज आम्हाला त्यांनी दिलेले आहे. मी पत्र मोदी साहेबांना देणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींना देणार आहे, Eknath Shinde साहेबांना तर लिस्टच देणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.